<laughs> काय बनवलंय?
गरम ग. अरे माझी पडत.
जमत नाही बा, हे बा काहीच जमत नाही. दुसऱ्या बाया कशा गोल गोल करते काय.
तू तर लय येडा झालाय बाबा.
उलट भारी बनलंय लय ती.
अरे मातीचं तिकडे जाई.
बास हर मध्ये मित्रांनो, मी M H forty five rider स्वागत तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ छोटा छोटा होईल कारण की सकाळ सकाळची कला अशी झाली की आज सकाळ सकाळ फुल व्हायला लागली एकदम. कशामुळे व्हायला लागली हे बाया वा, हे तर बघा तुम्ही, हे असते ती उन्हाळ्यामध्ये कुरवड्या करते खायला. माझ्या आई ना आम्हाला साठी कुरवड्या केल्या, माझ्यासाठी कुरवड्या केल्या खायला. आणि कुरवड्याचं पीठ सकाळ सकाळ थोडं नॉर्मल बिघडलं या. आई बिघडलंय का नाही का? होय आया,
सगळं सांग.
आई बिघडलंय ना?
नाही
बरं नाही बिघडलं. आईचं म्हणणं येतं नाही बिघडलं तर नाही बिघडलं. चला इज्जत जाऊन द्यायची नाही आपली. चार बाया परत काय म्हणते त्या शेता बहिणीला पेट लागून ती करायत नाही.
नाही बिघडणार, शिजायचंय अजून.
हा मग का वैतागली इतकी? मग सगळं वाटोळ झालं. हा समजा वाटोळ झालं मग सकाळ सकाळ. हे बाबा पीठ कशी करते या, मला सांगा बाबा, ही पीठ कोणा कोणाला आवडतं खायला, मला कमेंट करून सांगा समजून. पाहिजे खूप मग पीठ तर समजा खाली सांगा असं करू करू असं करू करू. आता बायाच्या खुरपाला हेच खुरपायचा ना,
माझं त्या पातीला खुरप आहे, तेवढं इथं घेऊन ये.
कुठं आहे
त्या पातीला तिथं खुरपायच्या.
कुठल्या? चला खुरपा घेऊन तर पावडणं माझ्या तोंडापासून थाप करून नाही ना अजी आणल्याला बरं. चला कुठं आहे इकडं आहे कुठंतरी. भावानं फायनली खुरपा गावलेलं आहे, फायनली खुरपा गावलेलं आहे. अरे खुरपं हुडकायच लाग लई मोठं त्याग लागतो करायला, आणि ती त्याग मी केलेला आहे. कोरड्याचा वास सोडून तिकडे आलोय मी, एवढा मोठा त्याग केलेला आहे मी. शेवटी मी आता निघालोय माघारी, तेव्हा तिकडं आय लागली फिरवण करायला. चला हे जो खुरपं आणलं या
हा ठीक.
बनलं का?
आता बनवते कसं तरी, काय करायचं.
का ग? <laughs> काय बनवलंय
गरम ग. अरे माझी पडत.
काय बनवलंय? बघा हो का आमच्या आईला हो काही जमत नाही बा, हे बा काहीच जमत नाही. दुसऱ्या बाया कशा गोल गोल करते काय काय तिकडे तिकडे.
तू तर लय येडा झालाय बाबा.
गरज असलं असलं काढ नका उड गची ना. तुला सांगितलं नाही मग.
मला असं येतं आईचं माय माझ्या वैतागले, मला लय भारी वाटतं.
तर आमची इज्जत जाते ना.
काय तेव्हा उलट भारी बनलंय लय ती.
अरे मग तिथं तिकडे जाई.
बास भावांनो, आता ब्लॉग थांबला इथं मग समजा तुम्ही आता इथं फिरपटून तुझं मी निघाल टी भरला. आता कोरवड्याचा हसन लय भारी, चल नाचूया डंग डंग टंग डंग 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 हुर बाळा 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 आ बाळा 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 आ बाळा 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 बाळा.
अरे घना असलं या भाव काढत जाऊ नये रे. बरोबर पळको जरा.
चांगला असतंय, चांगलं आहे भाऊ, तुझी इज्जत नाही जात आहे, टेन्शन घेऊ नको. आपला लाल बहादूर वाडा मित्रांनी दिला ह्याचा म्हणला तुलाच. चपला घालायच्या, आंघोळ बिंघोळ करून मस्त मध्ये रेडी झालो मी मागाशीच. आणि आता काय करायचं आहे ना मला, वाड्याच्या पेंड्या नेऊन मला गुराला टाकायच्या. त्या गुरं तिकडं आहे ती आमची, इथल्या दोन पेंड्या. आता माझा अवस्था लयच बेकार होणार, मला शर्ट दुसरा लागला घालायला. आता शर्ट बदल तुम्ही. हो का, आता मी वाट घेऊन निघालोय आणि आहे आमची खुरपती. हो का, खुरप ना तर उभ्यानच खुरप नाही आमच्या इथं, बघितलं का काही खुरपती या. मसार कुठं आहे का? कुठं आहे ना की आतमध्ये काय तो कशी बघते लगेच. तिकडं म्हैस आहे. आता इथं लाल घोडा या. आई कधी या गाडी बसलेली नाही, एक इच्छा आहे. मी आईला जा म्हणलो होतं, पण नंतर ना मला आता आली. <laughs> आईला म्हणलं आई चला आपण या लाल घोड्यावर जाऊ. सूर्याला म्हणायला काय वाटत नाही, चल जाऊन गाडीला. टायर खराब आहे पाठीमागचं पण असू दे, काय अडचण नाही. हवा बी कमी दोन्ही टायरमध्ये मी केली ती. आता आईला मी बसतो नेणार नाही लाल घोड्यावरती. सनाड आम्ही जाणार या दळा हे आणायला, रेशन आणायचं आम्हाला. तर रेशन आणण्यासाठी मी नाही निघालो आता गाडीवर बसून, चांगल्या मोठ्या गाडीवर. आमच्या गावात असल्या गाडीवर कोण अजून बाया नसून बसली, पण मी माझ्या आईला बसवतो या. हा नाद नाही करा. कसं आहे भावांना, भावा आईला आर वन फायवर घेऊन निघालो रेशन आणायला. रेशन आणण्यासाठी आईला बसवून निघालो, बघितलं ना. हा असे हवा आहे आपली, नाद नाही करायचा. आईसाठी काही पण नाही. हा
मित्राच्या गाडी.
मित्राची का असं आपण गाडी बसून घेऊन निघालो, ही मोठी गोष्ट आहे. हा असं आहे.
हा, आता मी जातो घरला.
जावा नाही तर राहावा.
राहून काय करते?
तर ही जी चौक आहे ना, ही बेंबळे चौक आहे. आणि असल्या उन्हाच्या तडाख्यामध्ये मी आलो या माझ्या मित्राची गाडी घेण्यासाठी सध्याला टेंभुर्णीमध्ये. कोण आहे माझा मित्र, कुठला आहे माझा मित्र, कोण आहे खास जिगरी मित्र, ते मी तुम्हाला दाखवण्याच्या आधी माझं एक म्हणणं आहे की भाऊ तुम्ही सर्वांना एकदम सबस्क्राईब करून टाका आणि लवकरात लवकर दहा हजार दहा हजार ची आपली कंपनी लवकरात लवकर भरा तुम्ही, असं माझं म्हणणं आहे. दहा हजार फॉलोअर्स लवकरात लवकर कंप्लीट करा. आणि कोण आहे माझा मित्र, चला तुम्हाला दाखवतो. One and only I, it is my bodybuilder, is my brother, is my Jan, is my sweetheart.
English.
Yes bro.
भाऊ बाहेर गेला की इंग्लिश बोलायला शिकलाय.
आपला भाऊ आहे हा.
भावा लय मिस करणार खरंच.
आजचा दिवस आहे फक्त बाबाची, उद्या निघाला लागेल आपल्या आपल्या रोज दौऱ्याकडे फिरावून सायकलीकडे. अयो नाटक नाटक
मित्रांनो, खरंच लय मिस करेल भावाला मी.
काय मिस नाही करत ही मला, काय मिस करणार काय मिस.
याच्या दररोज फोन येणार, दररोज फोन. चॅलेंज आपलं भाऊ. तर
याला दिवसात दहा तरी फोन होता की भावा काय करतोय लगा मी इथं.
आम्हाला पण करमणार नाही, कारण की मी अक्षरशः मी क्लायंट पण करत नव्हतो. हा आला ना, मी क्लायंट पण करायचो नाही, कारण कसं महत्वाचं म्हणजे वर्षभर ह्यो इथं नव्हता, आलाय तर आपण त्याच्यासाठी वेळ देणं महत्वाचं आहे.
बरोबर आहे.
क्लायंट काय आयुष्यभर पडलं, ह्यो गेला की आता वर्षभर येणार नाही.
हा हा
पण लवकरच ह्याच्याबरोबर मी तुम्हाला दिसेल दोन महिन्यातच.
हा आम्ही कुठं आपण तुंगनाथ सांगतो आता मी बद्रीनाथला, बद्रीनाथवरनं खाली येऊन तुंगनाथमध्ये, तुंगनाथमधनं केदारनाथमध्ये आमची दोघांची गाठी भेट पडते. मे मध्ये पंचवीस तारखेला आम्ही तुम्हाला दोघं संघ दिसेल आम्ही दोघं. नाव सांग रे भाऊ तुझ्या चॅनलचं.
माझं फिरस्ती राहुल माझं यूट्यूब चॅनलचं नाव आहे, पी एच I फिरस्ती राहुल म्हणून.
हां बर. हां
नवीन नवीन आणि भाऊचे पण ब्लॉग टाकलेत मी माझ्या यूट्यूब चॅनलला.
हां जाऊन बघा खरं दुर्मिळ कहाणी.
म्हणजे नाही का जे आईचं बोलणं मी नाही का, आईच्या वेदना ज्या असतात ना, ते कहाणी नाही का, ते तुम्ही बघा एकदा गेल्यावरती तुम्हाला कळेल नेमकं काय आणि काय नाही.
हा बरोबर आहे.
गणूची पूर्ण लाईफ सांगितली आईनं, आईनं किती कष्ट घेतलेत, आई काय काय करते, गणूला एक मोठा भाऊ आहे, तो भरती करतो, एका मार्कासाठी गेलाय तो.
हा बरोबर
ती सगळी कहाणी आहे ना आपल्या फिरस्ती राहुल म्हणून यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती तुम्हाला बघायला भेटेल.
बरोबर आहे.
पण भावा खरं लय मिस करेल राव.
बरोबर आहे बाबा. बाबा भावांनो, आजचा ब्लॉग असा काहीतरी आहे. तुम्हाला म्हणलं तुम्हाला तुम्हाला सर्वांना भेट घालून द्यायची माझ्या एका मित्राची. आज नाही मित्र यायला लागलाय, ते आले पण तुम्हाला गाठ घालून देतो.
हा ते आमचं तात्या आला ना, तात्या जरा येड्यावानी करतात हो, त्यासनी कळत नाही काय बोलावं काय नाही, पण ती लय भारी आहे.
तात्या दाखवतो तुम्हाला. हा दाखवतो आल्यावर, येतील थोड्या वेळात, येतील अर्धा तास येतील.
तर येतील येतील.
हर हर महादेव.
हर हर महादेव.